सरिताने आणले श्वेताच्या घरी विद्यार्थी. वल्लरीने दिले सरिताला प्रत्युत्तर. पिंगा गर्ल्समध्ये श्वेताने सोनालीला गाणं शिकवण्याचं आव्हान स्वीकारलं आहे, तर त्यातच सरिताने आणखी काही विद्यार्थी देखील त्यांच्या क्लासमध्ये आणले आहेत. तर श्वेता सरिताताईंना सांगते की सोनालीला गाणे शिकण्याची इच्छाच नाही आहे, तर तुम्ही तिच्यावरती जबरदस्ती करू नका. तर सगळ्यांसमोर सरिता सोनालीला ओरडते. तर वल्लरी त्यांना सांगते की तुम्ही सगळ्यांसमोर असं सोनालीवर ओरडू नका, तिला हे अजिबात आवडणार नाही. तर आता वल्लरीने दिलेल्या या प्रत्युत्तराचं काय होईल परिणाम, सरिताला समजेल का आपली चूक, आणि सरिता का शिकवते सोनालीला गाणं, हे जाणून घेण्यासाठी कलर्स मराठीवरील pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा. तुम्हाला ही मालिका कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.